नमस्कार, Basic Maths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला गुणाकार भागाकार ऐकून तर माहितीच असेल किंवा करताही येत असेल. गुणाकार आवडत असेल, भागाकार आवडत नाही असंही असेल, कारण बऱ्याच जणांना भागाकाराचा कंटाळा येतो. तर आज आपण कसा करायचा हे शिकणार नाही आहोत, तर गुणाकार भागाकार का शिकायचा हे आपण आज बघणार आहोत. आता आधी आपण गुणाकार बघूया. हा, समजा आता हे एक ब्रेसलेट आहे चपट्या मण्यांचा. तर इथे बघा किती आहेत मणी एकात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ मण्यांचं एक ब्रेसलेट आहे. समजा असे जर मला बहात्तर ब्रेसलेट करायचे असतील तर मला एकूण किती मणी लागतील हे करण्यासाठी आपण काय करतो, गुणाकार करणार. म्हणजे काय उत्तर असेल ते आपलं काय असेल, जितके मणी लागतील त्यांची संख्या असेल. सात आठ छप्पन, पाचशे शहात्तर. म्हणजे मला एकूण किती लागतील, पाचशे शहात्तर मणी लागतील. म्हणजे तुम्हाला अमुक एक संख्या दिली असेल आणि सेम संख्या जर तुम्हाला खूप जणांमध्ये डिस्ट्रीब्यूट करायची असेल, वाटायची असेल, किंवा कसं एक्झाम्पल येतं की समजा एखादी वही आहे जी शंभर पानांनी बनलेली आहे आणि जर मला अशा वीस वह्या बनवायच्या असेल तर मला किती लागणार, मी काय करते शंभरला वीसने गुणाकार करते, बरोबर. तर एक्झाम्पल सांगते, डिस्टन्स आणि टाइम किंवा अंतर आणि वेळ यांची जी गणितं असतात त्यामध्येही तुम्हाला गुणाकार लागतो. म्हणजे उदाहरणार्थ बघा की एका महामार्गावर किंवा हायवेवर तुम्हाला नव्वद किलोमीटर पर आवरचा स्पीड अलाउड आहे आणि जर मी त्या स्पीडने चार तास गाडी चालवली तर मला सांगा मी किती डिस्टन्स गेलेली असेल, नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ किलोमीटर्स मी अंतर गेलेले असेल. हे मला कसं कळलं, नव्वद गुणिले चार करून. समजा एखादी ग्रुप पिकनिक चालली आहे की जिकडे बसचे तिकीट आहे एकशे पन्नास रुपये आणि एकूण जाणारी माणसं ग्रुपमध्ये आहेत सत्तर, तर एकूण तिकिटांचा खर्च कसा मोजणार आपण, सत्तर गुणिले एकशे पन्नास करून. तुम्ही बघितलं का, आता ही रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनातली उदाहरणं आहेत, व्यवहारातली. म्हणजे तुम्ही मला म्हणाल की मला गुणाकार नाही आला तर काय बिघडतंय माझं, तर असं नसतं. आता हे साधं आहे, तुम्हाला तिकिटांचे पैसे किती होणार, दहा माणसांचे, पाच माणसांचे, किंवा तुम्ही एखाद्या स्पीडने जात असाल तर तुम्हाला किती वेळ लागू शकतो. ही अशी जी कॅल्क्युलेशन्स आहेत ते करण्यासाठी तुम्हाला गुणाकार येणं गरजेचं असतं, म्हणून हे आपल्याला शिकायचं असतं. आता बघा आपल्याला एकूण मणी किती होते, पाचशे शहात्तर, बहात्तर ब्रेसलेटसाठी. पण माझी इच्छा आहे की मला एकाच रंगाचे नाही तर मला चार रंगाचे ब्रेसलेट्स पाहिजेत. तर जे मणी आहेत ते मला कुठ किती रंगांचे पाहिजेत, चार रंगांचे पाहिजेत, समान समान मणी. त्यामुळे मी काय करणार, पाचशे शहात्तरला चारने भागणार. तुम्ही असा भागाकार द्या किंवा असा द्या, तुमच्या तुमच्या सोयीप्रमाणे करायचा. तर मी असा करते, तर पाचशे पाचशे शहात्तरला मी चारने भागलं तर उत्तर काय येणार बघा, चार एके चार, एक एक चार एक, एकशे चव्वेचाळीस उत्तर आलं, बरोबर. आता एकशे चव्वेचाळीस म्हणजे काय आलं की प्रत्येक रंगाचे किती मणी असणार माझ्याकडे, एकशे चव्वेचाळीस असणार. आता ह्या एकशे चव्वेचाळीस मण्यांपासून किती ब्रेसलेट बनणार एक एक रंगाचे, तर मी पुन्हा काय करणार, एकशे चव्वेचाळीस आहेत आणि प्रत्येक ब्रेसलेटमध्ये किती मणी जाणार आहेत, आठ, म्हणून त्यांना आठने भागणार.
तर मी त्यांना आठने भागणार का? कारण प्रत्येक ब्रेसलेटमध्ये आठ आठ मणी आहेत. मग किती येणार? अठरा आठे एकशे चव्वेचाळीस. म्हणजे माझ्याकडे प्रत्येक रंगाचे किती ब्रेसलेट बनणार? अठरा. आणि प्रत्येक रंगाचे अठरा आहे तर चार रंगांचे किती बनणार? बहात्तर बनणार. आली बहात्तर ही संख्या. भागाकाराचं अजून एक आपण उदाहरण बघूया. हा, तर हे तुम्हाला सर्वांना माहित असेल, रन रेट म्हणजे क्रिकेट सगळेजण बघत असाल, वर्ल्ड कप सगळ्यांनी बघितलं असेल, त्यामध्ये रन रेट ही संकल्पना आहे. रिक्वायर तर रन रेट म्हणजे काय असतं की एका ओव्हरमध्ये किती रन्स काढायचे आहेत किंवा काढले आहेत याचा जो ॲव्हरेज असतो, सरासरी असते, त्याला आपण रन रेट म्हणतो. आता समजा एखाद्या टीमला अठ्ठ्याहत्तर रन्स काढायचे आहेत सहा ओव्हर्समध्ये, म्हणजे त्यांना कितीचा रन रेट पाहिजे कसं कळणार आपल्याला? आपण अठ्ठ्याहत्तरला सहाने भागतो, उत्तर काय आहे तेरा. म्हणजे त्यांना प्रत्येक ओव्हरला किती पाहिजेत? तेरा रन हवे आहेत. आता विचार करा, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत किंवा मैत्रिणींसोबत बसला आहात आणि टीव्हीने टीव्हीतून सांगण्याच्या अगोदरच तुम्ही बोललात की तेराचा रन रेट हवा आहे, तर विचार करा तुमचं किती चांगलं इम्प्रेशन पडेल बाकीच्यांवरती की अरे ह्याचं किती चांगलं गणित आहे. तर अशा अशा गमती जमतीसाठी तरी तुम्ही शिकलं पाहिजे. समजा तुम्ही मित्रांसोबत कुठे चहाला गेलात आणि सात मित्र आहात आणि बिल झालं चारशे त्र्याऐंशी, मग तुम्ही काय करणार? चारशे त्र्याऐंशीला सातने भागणार, मग तुम्हाला प्रत्येकाने किती कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे हे कळणार. मग उत्तर किती येतं ह्याचं? चार सात बेचाळीस, सहा एकोणसत्तर. म्हणजे प्रत्येकाने किती रुपये द्यायचे आहेत? एकोणसत्तर रुपये द्यायचे आहेत. आता हे फक्त चहासाठीच नाही, तर तुम्ही कुठल्याही कारणासाठी बाहेर गेलात, मित्रांसोबत तुम्ही सहल प्लॅन केली, पिकनिक प्लॅन केली किंवा फॅमिली फंक्शन काही असेल, तर तुम्हाला जेव्हा बजेट काढायचं असतं तेव्हा तुम्हाला हे जे भागाकार आहेत हे फार उपयोगी पडतात की जर मी मी तीन तिघांसोबत जाणार असेल तर मला किती पैसे पडतील, चौघांसोबत जाणार असेल तर मला किती पैसे पडतील, हे करण्यासाठी तुम्हाला भागाकार यावा लागतो. आणि तुम्ही म्हणाल की आमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे तर मला हे करण्याची गरज काय आहे, तर मुळात कॅल्क्युलेटर वापरायचा कसा हे करण्यासाठी पण तुम्हाला कोणाला कशाने भागायचं आहे हे तर कळलं पाहिजे की नाही. तर हे बेसिक आहे, त्यामुळे आपण हे शिकायचं. आता असंच एक उदाहरण घ्यायचं असेल अगदी साधं, तर समजा एखाद्या शाळेची पिकनिक जात आहे, पाचशे चाळीस मुलं जात आहेत आणि आणि आपल्याला बस किती लागणार ते मोजायचं आहे आणि प्रत्येक बसमध्ये किती सीट्स आहेत? साठ सीट्स आहेत. मग आपल्याला किती बस लागतील कसं करणार आपण? पुन्हा भागाकार देणार, साई नव्हे चोपन्न, आपल्याला किती बस लागणार? नऊ बस लागणार. हे मी तुम्हाला छोट्या क्वांटिटीमध्ये सांगते. हे ह्याचं स्केल वाढली तर तुम्हाला भागाकार प्रत्येक ठिकाणी वापर वापरता येऊ शकतो. समजा अमुक पैसे तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवले किंवा शेअर्समध्ये गुंतवले तर तुम्हाला अमुक रकमेमध्ये किती शेअर्स मिळणार आहेत हे कशावरून कळणार तुम्हाला? भागाकारातून कळणार. समजा जेव्हा आपल्याला महिन्याचं बजेट काढायचं असतं किंवा तुमच्या पॉकेट मनीचं बजेट काढायचं असेल तर आपण काय विचार करतो की समजा माझे दिवसाला एकशे वीस रुपये खर्च होत असतील खाण्यावरती किंवा कुठला स्टेशनरीचा खर्च असेल, इतर काही खर्च असेल, तिकिटांचा खर्च असेल प्रवासाचा, आणि मला तीस दिवस काढायचे आहेत महिना, बरोबर? तेव्हा आपण असे कॅल्क्युलेशन करतो, मग मला कळतं की मला महिन्याची रिक्वायरमेंट किती आहे, मला एवढे पैसे लागत आहेत महिन्याला खर्चाला. हे जेव्हा तुम्हाला कळणार तेव्हा तुम्ही तुमचं बजेट व्यवस्थित काढू शकता की मला किती दिवस किती मला पैसे उरणार आहेत, किती लागणार आहेत.
कधी एकतीसचा महिना आला तर तुम्ही एकतीसने गुणणार, बरोबर? तर अशा अगदी बारीक सारीक गोष्टींमध्ये पण गुणाकार भागाकार लागतो आणि ते समजण्यासाठी आपल्याला हे बेसिक घेणं गरजेचं असतं. तर बघा, आपल्याला कॅल्क्युलेटरवरती मिळू शकतं, पण आपल्याला काय शिकायचं आहे की मुळात ती जी कॉन्सेप्ट आहे की मला एकशे वीस रुपये जर तीस दिवस लागणार आहेत प्रत्येक दिवशी, तर मग त्यांच्यामध्ये काय क्रिया करायची आहे, प्रोसेस काय करायची आहे हेच कळलं नाही तर मी कॅल्क्युलेटर माझ्या हातात असून पण फायदा आहे का? नाहीये. ते म्हणतात ना की smartphone is smartphone only when it is used smartly. तसंच आहे, कॅल्क्युलेटर वापरण्यासाठी पण आपल्याला बेसिक तर समजलंच पाहिजे. तर एव्हाना तुम्हाला कळलंच असेल की गुणाकार भागाकार आपण का शिकलं पाहिजे, त्याचं काय महत्त्व आहे. गुणाकार भागाकार कसा करायचा हे आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये बघू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.